अद्भुत कर्तव्य म्हणजे चरित्र, की जे आपल्याला कळणारच नाही आणि आपल्याकडून घडणारही नाही, याचं नाव चरित्र आहे. कळणंही शक्य नाही बर का. देवाने का केलं, काय केलं वगैरे कळणारही नाही. कसं काय? श्रुतीद्वारा इकडे म्हणतोय मातृदेवो भव बर का, न मातु परदैवतम, आईसारखं श्रेष्ठ दैवत या विश्वात कोणतंच नाही असं म्हणणारा जो भगवान परमात्मा आहे तोच एका अवतारामध्ये आईचा खून करतो, परशुराम अवतारामध्ये. हा, मग आईचा शत्रू आहे का आईचा भक्त आहे? न कळे. भगवान परमात्मा हा लबाड आहे का सत्यव्रती आहे? मैया मोरी मै नाही माखन खाई, चोरून लोणी खाल्लं नाही का त्याने? खाल्लं. खरं बोलला का खोटं? खोटं बोलला. मै नाही माखन खायो. तोच शेवटी कबुली जबाब देत आहे की मैया मोरी मै नेही माखन खायो, मीच खाल्लं म्हणून. पहिल्या चरणात खोटं बोलतो, शेवटच्या चरणात खरं बोलतो. भगवान परमात्मा शूर आहे का भित्र आहे? भित्रा म्हणावं तर लहानपणी राक्षस खलास करतो. काग बकरीठा मारिले, बाळपणी हा शब्द महत्वाचा आहे, बाळपणी. आणि शूर म्हणावं तर रणछोड हे नाव कसं पडलं मग त्याला? रणांगणातून पळत सुटला तो, काल येऊन पाठीमागे लागला. हा? भगवान परमात्मा हा ज्ञानी का अज्ञानी? न कळे. काय म्हणाल त्याला तुम्ही? ज्ञानी म्हणावं तर लहान पोरांमध्ये माती खातो. हा? बरं, अज्ञानी म्हणावं तर अर्जुनाला तत्वज्ञानाचा उपदेश करतो. न कळे, कळणं शक्य नाही, घडणारही नाही. त्याने जे केलं तसं तसं आपल्याकडून कसं काय घडणार नाही? गिरी गोवर्धन येणे उचलिला, कालिया महासर्प नाथुनी आणिला. बघा गोवर्धन पर्वत भगवान परमात्म्याने उचलला. राम गोवर्धन पर्वत उचलला. कोणती मशिनरी वापरली? हा? उचलला तो कसा उचलला? करंगळीवर उचलला. हा, म्हणून तर त्याला नाव पडलं गिरीधारी. गोवर्धन गिरिधारी गोवर्धन बंसरी बजाए गिरिधारी, कन्हैया बंसरी बजाए गिरिधारी.
बंसरी बजाए गिरधारी, बंसरी बजाए गिरधारी,
तोरी बंसरी लागो मको प्यारी,
बंसरी लागो मुझको प्यारी,
आया बंसरी बजाए गिरिधारी, बंसरी बजाए गिरिधारी.
बंसरी बजाए गिरधारी, बंसरी बजाए
आपल्याला लहानशी थैली उचलणं जड जातं. देवे उचलिले सोत्रे मेदिनी, तुमचे कोणी न उचलले. त्याने कालिया महासर्पांना शासन केलं. आपण उंदराला बेडकीला घाबरतो रात्री जर घरात खडबड आवाज आली तर का. श्रीमद भागवत ग्रंथ सांगतो की देवाने बारा गाव अग्नी दिला, जडका वणवा मुखेची प्राचीना. भगवान परमात्म्याला सोळा हजार एकशे आठ नारी आहे. एवढ्या नारी असून सुद्धा तो भगवद्गीता सांगतो आणि एवढ्या नारी असून सुद्धा तो गाई चालतो, गाई सांभाळतो. तर आपल्या घरात ग्रंथ नाही, दारात गाय नाही. कर्म से कहो हम हिंदू आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
एवढ्या नारी असून सुद्धा तो ब्रह्मचारी आहे बर का. यस्य नाहं कृतो भाव बुद्धी यस्य न लिप्यते, करू न करताय भोगू न भोगताय. भगवान परमात्म्याने अवतार घेऊन काय केलं? धर्माची संस्था संस्थापना केली बर का. राक्षसांना संपवून टाकलं बर का, लहानपणी संपवून टाकलं. आता पुढे काय करायचं? भक्तांना आनंद द्यायचा आहे. त्यासाठी कुठे खोड्या केल्या, कुठे लीला केल्या. एका गवळणीकडे जातो, गपचूप लोणी खाऊन पळून येतो, कोणाच्या नजरेस पडला नाही. त्या घरामध्ये एकमेकावर आरोप आरोप प्रत्यारोप व्हायला लागले. मी त्या मडक्याला हात लावला नाही, मी त्या मडक्याकडे गेली नाही, मी त्या मडक्याला पाहिलं नाही. मग गेलं कुठे लोणी, गेलं कुठे? हा, त्याच घरातल्या लोकांनी कोणीतरी शोध घेतला, समजलं नंदाच्या पोराने खाल्लं. गेलं गाऱ्हाणं यशोदा मातेकडे. हे आई यशोदा माता, तुझ्या पोराने आमच्या घरी येऊन चोरून लोणी खाल्लं. एक म्हणे लोणी माझे भक्ती चक्रपाणी, भक्ती चक्रपाणी माझे भक्ती चक्रपाणी, लोणी माझे भक्ती चक्रपाणी, माझे भक्ती चक्रपाणी, माझे भक्ती चक्रपाणी. यशोदा माता म्हणजे माझ्याजवळ बोलली ठीक झालं, दुसऱ्याजवळ बोलू नको. म्हणे का तुझी फजिती होईल, माझ्या घरी काय कमी आहे का? एवढ्या लोणी माझ्या घरी, गाई वगैरे मुबलक सगळं, तुझ्या घरी माझं लेकरू चोरी करून खाईल का लोणी? नाराज झाली ती गवळण, पटलं नाही यशोदा मातेला ते काय. मग ती गवळण थोडी हुशार होती, बहादूर होती. तुझ्या घरी काही कमी नाही म्हणून तुझं लेकरू आमच्या घरी येऊन चोरून लोणी खाणार नाही. हे गणित बी कसं काय करते तू? सांगू का तुला? म्हणे सांग. वाईट नाही वाटणार ना? म्हणजे नाही. राग नाही येणार ना? म्हणजे नाही. ज्यांना काही कमी नाही तेच तर घोटा घोटाळे भ्रष्टाचार करून राहिले. गरिबांच्या पोरांचे नाव आहे का त्याच्यामध्ये? विठ्ठला.
एक एक घराणा आलो, आई तुझ्या पोराने काय केलं म्हणे, काय केलं, घेऊन या आला अग्न म्हणे तुझ्या घराची दारू. अग्नीचा टेंबा घेऊन आला आणि मला बोलला तुझं घर पेटवून टाकतो. मी एवढंच बोलली त्याला, कशाला पेटवतो माझं घर? माझं म्हटलं तर त्याला खूप राग आला. नुसता रागच येऊन भागला नाही तर तो माझ्यावर धावला. नुसता धावलाच नाही, त्याने मला मारायला हात उगारला. देईन तोंडावर तुझ्या बापाचे हे घर. बरं का, रात्री महाराजांनी सांगितलं देवे दिला देह, हा बरं का, त्याने दिला हे शरीर, दिली इंद्रिय हात पाय कान, ऐकले, त्याने दिला हे. आणि ती गवळण देवाला म्हणते माझं घर, या शरीराला घर म्हटलेलं आहे. बरं का, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो बदलना पडेगा. घर म्हटलं बरं का, घरी लावलं बऱ्याच ठिकाणी घर म्हणून उल्लेख होतो.